हे बघ सरपंच होणं म्हणजे नुसतं मिरवायची काम नसतात काय जबाबदारीने काम करायची गावातली पहिली महिला सरपंच येतो आपल्या एवढी सुशिक्षित सरपंच आतापर्यंत भेटली नव्हती हो गावाला इथून माग मी प्रयत्न केलेत गावाच्या विकासासाठी आता तुम्ही करा हो आणि सरपंच व्हायचं म्हणजे घरात बी लक्ष द्यायचं बरं का थोडंफार नाही तर नुसतं सरपंच सरपंच करत राहशील हा जो होतोय सरपंच त्याचा वाऱ्यावर जातोय परपंच असं व्हायला नको करते घरातलं काम पण घरातलं करून बाहेरचं करते आता मग आता पुढचं पुढचं काय नियोजन आहे तुझं पुढचं आता पहिले आमदाराकडून सही घेते रस्ते नीट करायचे हा हा म्हणजे रस्त्याचं काम मार्गी लावायचं म्हणजे लाईट आले पाहिजे गावात नाही बरोबर आहे करून घ्या हि काम तर महत्वाची आहेत लोकांना गावातला लागतंय काय रस्ता पाणी आणि लाईट बस महिलांसाठी पण विचार चालू आहे माझं काहीतरी करावा त्यांच्यासाठी पण म्हणजे घरी बसल्या बसल्या त्यांचा बिझनेस चालू होईल हा बचत गट बचत गट वगैरे तसल्या सण कर त्यांनी काय होते बचत गट आणि महिलांची कामं होते आणि तुझा संपर्क राहतोय ना कायम त्यांच्याशी हो बरोबर हा ते चालू कर आणि हे बघ पालन शिली पालन जे असते का त्यासाठी यांना कर्ज बिर्ज मिळते महिलांना आज बऱ्याच्या स्किमा माहिती नसते त्यांना तेवढ्या स्किमा माहिती करून द्या काय होत एवढं अनुदान मिळून तिला त्या पोटा पाणी लागतात आणि आपल्या उभी खुश राहते त्या बरोबर दुसऱ्यांची तरी जाणार नाही महिला स्वतःची काम स्वतः करते ना घरी त्या रोजगार चालू होईल त्यांना आता एवढं काम सुरु झालं ना, ना मग झेडपी सदस्यासाठी ट्राय करते झेडपी पण हो। त्याला तयारी मोठी लागेल बरं का तुझी तयारी बाचे बुवा काय विसरून गेला राव इसरून कायच हे बघताय ना तुम्ही काय गणगन चालू आहे घरी गेलतो इकडे तुम्ही बाजरीवर लक्ष द्यायला लागते पाखर ताप देत आहेत ह्या बसल्या सरपंच होऊन काय करता आता तुम्ही तिकडे येत नाहीत काय नाही तिकडे येऊन काय करता तुम्ही आलाय का अभिनंदन करायला आता तुम्हाला काम सुट्टी फिट्टी काय भेटत नाही काढायची सुट्टी कामासाठी माणसं का माणसासाठी काम आहेत सगळं हाय पण तुम्ही येत नाही कधी ही नाही फोन फिन नाही करीत काय नाही आता सरपंच झाले ते बाबा मोठ्याला फोन येतात त्यांना येऊ दे पण हिचं काय लग्नाचा विचार विचार केला का नाही लग्नाचं एवढ्या लवकर काय करता काय मातार म्हणून का मातार नाही पण अजून त्यांना आता सरपंच झाल्यात त्यांची पुढे काम आहेत महत्वाची त्यांच्या डोक्यात बरंच पुढलं प्लॅन येत लग्न होत असत मामा लग्न झालं होत असतं बरं का बघू त्या त्याजोगी जागा आली की करून टाकायचे माझं पण झालं लग्नाचं वय चांगली नोकरी पण लागली करून टाका तुम्ही चांगली गोष्ट आहे गोष्टी फुरगी हिच्यासाठी तुम्ही मामा माझ्यासाठी हा म्हणजे आपलं लग्न करायसाठी सरळ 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 ते वावरत बोलली बघा सरपंच र पोरगी माझी आई पण म्हणली होती पण तुम्ही काय तो चेष्टावर विषय घालवला करण्यासारखंच बोलता येला का तुम्ही सरपंचाची सरपंच पोरगी ती असली म्हणून त्याला काय चालता मी पण नोकरीला आहे हेच मी सांगतोय तुम्हाला ही सरपंच आहे तुम्ही नोकरीला आहे पण ही गावाची प्रमुख आहे तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली काम करताय त्याचे सरपंच पद आहे ना ते पाच वर्षांनी जात असत मी कायम नोकरीला नोकरीला परमनंट आहे अहो पाच वर्षांनी जात असत पाच वर्षांनी ती जेडपी उभी राहील पंचायत समितीला जाईन आणि तिचं तर पुढलं मोठं स्वप्न आहे या बघा आम्हाला द्यायची असं ना ती आम्ही सरपंच पोरगी एखाद्या जेडपी नाही तर आमदार खासदार त्या लेवलच्या मामा तुमचं सगळं खरं झालं पण मामाची पोरगी म्हणून आलो तुम्ही मागायला मामाची पोरगी असली म्हणून काय झालं मोतीले भारी असला पण नाकापेक्षा जर असला तर घालून फायदा आहे का ती सगळं ठीक आहे लहानपणी देतो म्हणून मला एकदा <laughs> कसं काय अरे लहानपणी तू गोधडीत मुतत होता मग आता बी मुतत मग लहानपणीच एवढं आताच विचारून बस तुमच्या मनात मोठा स्वप्न आम्ही तरी काय करावं नाही नाही हे बघ तू ये ना एखादी चांगली पोरगी बघ नोकरी वाली बघ पंधरा वीस हजार पगार असणारी आणि तिच्याशी लग्न टाक करून नोकरीची काय गरज आहे मला चांगला पगार रे मी फक्त विचारायला मला काय हिच्यापेक्षा भारी पोरगी भेटेल मग बघ ना मग तिकडं कशा राहणार मामाची पोरगी म्हणून मला हिचं चांगलं लोकांच्या घरी जायची ती नाही आता तुला भारी भेटत असेल तर कशाला बाबा आमच्या गरीबाची पोरगी करतो तुम्ही गरीब येतो मामा चष्टा करता राह आता आमच्यापेक्षा भारी असेल कोणतं मागाव तुम्ही बिंदा तुम्ही सरपंच आहे तुम्हाला खासदारापर्यंत ना तुम्ही लागला ती करायला आणि गरीब माणता स्वतःला पटाय पाहिजे तुम्हाला नाही पण हे बघ आमच्या डोक्यात काही विषय नाही आणि लग्नाची गोष्ट आहे बळजबरीने काय जुळायचं नाही जाऊन दे ठीक आहे चालतंय नागा देऊ मला पण तिचं पण योग्य वयात एखादा खासदार फिस्तार बघून टाका करून टाकतो करून आम्ही तुम्ही नकाळजी करू हा चालतंय मग चला येऊ का आलाय ते घरी आला थांब आलो करून चालतंय सुट्टी नाही मला जायचंय कामावर ते जाई माणसातच नाही नोकरीवाला माणूस काम आ, आव जायचंय कामायचं गाण्याच्या बैलवानी कायम झुपल्या लग्नास देतो मग चांगला आमंत्रण तुम्हाला या मग चालतंय विंद पत्रिकेत नाव टाका सरपंच पुरगी आमची टाकतो प्रमुख उपस्थिती म्हणून टाकतो म्हणू नका की पाच वर्षांनी वर्ष पैदपी पे गेला दिला असता बरं झालं असतं <laughs> त्याची काळजी तुम्ही नका करू आम्ही बघ पाच वर्ष असत माहितीये ना बघून ये आम्ही चालतंय मग या माग उभा राहायला पण दुसरा महा नाही कोणचा माग काय माग काय मुभाय आम्ही येतो मग या या किती बोलून गेला अरे चालायच असली आता आपल्या मागे आली हल फिरणारच त्यांच्यावर लक्ष नाही द्यायचं बरोबर का चालते चालते हे उगा नार सळ्यात वाड्याचं अगं ते कुठं तू कुठं बघितलं का कधी तोंड आरशात बघितलंय का त्यांनी वाळलेलं शिपतार मोकार खिंडा ती पुरी करत बर चल हो तो आलो मी